नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत वटपौर्णिमेसाठी लागणारी साहित्य, तिथी आणि सुंदर उखाणा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. वटसावित्री पूजनाचे महत्त्व. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. आता आपण बघणार आहोत तिथी. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये पूजेचा शुभ काळ एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनटं ते दहा वाजून तीस मिनटं पर्यंत असेल. आता आपण बघणार आहोत पूजेसाठी लागणारी साहित्य. गणपतीची मूर्ती किंवा सुपारी, हळदी कुंकू, पांढरा धागा, पाणी, अक्षदा, खडीसाखर, वस्त्रमाळ, लाल, हिरवा किंवा पिवळा पीस, विड्याची पानं, दिवा, अगरबत्ती, कापूर, माचीस, फुलवात, ओटीचे सामान पूजनासाठी. आता आपण बघणार आहोत सुवासिनीसाठी लागणारे ओटीचे सामान. पाच फळं किंवा पाच खारीक, गव्हाची किंवा तांदळाची ओटी, शेंगदाणा आणि साखरेचा प्रसाद. आता आपण बघणार आहोत वटपौर्णिमेसाठी स्पेशल उखाणा. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करावे, पती म्हणून सचिनराव जन्मोजन्मी मिळावे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.